Halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की बंट्या हा आता येतो आणि सांगत असतो की अगं तुला माहिती आहे का कृष्णे, सगळे जे गावातली जनावरं आहेत त्यांच्यावरती साथीचा रोग आला आहे आणि त्यामुळे जनावरं मरतायत, आपल्याला काहीतरी करायला हवं. कृष्णा म्हणते अरे ह्याच्यात मी तरी काय करणार आहे, डॉक्टरच बोलवला पाहिजे. त्याबरोबर तो सांगत असतो अगं कृष्णे, डॉक्टरांना फोन केला होता पण डॉक्टर फोन घेत नाही. त्याबरोबर कृष्णा म्हणत असते अरे असं असलं तरी बी डॉक्टर बोलवलंच पाहिजे, तू काळजी नको करू, डॉक्टराचं काय करायचं, त्याला कसं आणायचं त्या मी बघतो, करू काहीतरी आपण, चल. आणि मग आता कृष्णा उठते आणि सरळ पळत आता ती निघते. तर आता बंट्यासुद्धा तिच्या मागे मागे चाल चालायला लागलेला असतो. तर आता आप-, आपण दुसरीकडे पाहतो की बाळजाबाईंनी आज सभा भरवलेली असते आणि सभेसाठी बाळजाबाई जेव्हा बाहेर येतात बघतात तर काय, सगळ्या खुर्च्या रिकाम्या, गावातला एकही व्यक्ती आलेला नसतो. बाळजाबाई विचारतात काय हो हे असं कसं झालं भाऊजी? त्याबरोबर लगेचच आता दुष्यंतचा काका म्हणायला लागतो अहो बाळजाबाई ते गावची पूर्ण सिस्टमच बदलून गेली आहे, काही समजतच नाही आहे. त्याबरोबर दुष्यंत म्हणायला लागतो बघ बघ अजून आई या लोकांकडे बघ, ह्यांची काळजी कर तू, या लोकांना तुझ्याबद्दल काही वाटतं का, तुझा काही फरक पडतो का, मग तू यांची एवढी काळजी कशाला करतेस? त्यावर लगेचच बाळजाबाई म्हणायला लागतात नाही दुष्यंत, लोकं आलेली नाही म्हणजे नक्कीच त्यांची काहीतरी अडचण असणार, लोकं उगाच असं करणार नाही. इतक्यात त्या ठिकाणं कृष्णा आलेली असते. कृष्णा बाळजाबाईंजवळ धावत आलेली असते आणि ती म्हणत असते बाळजाबाई बाळजाबाई, तिला दम भरलेला असतो. तर लगेचच आता बहिणावती म्हणायला लागते अगं हो हो कृष्णे, एवढी पळत कशा पायी आलीस, काय बैल बिल लागला काय तुझ्या मागं, जनावर लागलं काय? त्यावर कृष्णा लगेच म्हणायला लागते अहो बहिणावती बाईसाहेब, जनावर लागलं असतं ना व तर ते परवडलं असतं, पण ह्यो आजार लागलाय तो परवडत नाहीये. त्याबरोबर लगेचच बहिणावती म्हणायला लागते अगं मग जर आजार लागलाय पाठी तर डॉक्टरजीकडे जायचं होतं, इथं आमच्या दारात कशा पायी आली उगाच. त्याबरोबर लगेचच कृष्णा आता पुढं काही बोलणार इतक्यात बाळजामध्ये बोलते आणि म्हणायला लागते बहिणावती बाई आम्ही हाय नव इथं. कृष्णा काय झालं गं, एवढी धावत पळत कशा पायी आलीस, बोल की. त्याबरोबर कृष्णा दोन मिनटं दम खाते आणि मग बाळजाबाईंना सांगायला लागते अहो बाळजाबाई ते ग-, गावात अहो सगळ्या जनावरांवरती साथीचा रोग पसरलाय, अहो सगळी जनावरं मरायला लागली, तो जनावरांची लय वाईट अवस्था झाली, त्यामुळं आज इथं कोण बी आलं नाही. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत म्हणायला लागतो मग जर ज-, साथीचा आजार आलाय तर डॉक्टरांना बोलवायचं, इथे आईला येऊन काय सांगतेस, आई काय करणार आहे याच्यामध्ये. त्यावर आता लगेचच बाळजाबाई ह्या दुष्यंतच्या काकांना सांगतात भाऊजी डॉक्टरजीसने फोन करा. त्याबरोबर ते म्हणतात वय वय वहिनी लगेच करतो. आणि मग ते आता एका डॉक्टरला फोन करतात आणि म्हणतात वहिनी अहो डॉक्टर त्या झापडवाडीच्या गावाला गेलेत आणि तिकडं दोन दिवस मुक्कामाला राहणार आहे. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंत म्हणतो, काका अहो एक डॉक्टर बिझी असतील तर दुसऱ्या डॉक्टरांना फोन करा, दुसरा डॉक्टर बोलवा. त्याबरोबर लगेचच कृष्णा म्हणत असते, हे तुमचं शहर नाही ना व, इथं असं नसतं, पाच गावांवरती एक डॉक्टर आहे इथं, त्या डॉक्टरचा वार ठरलेला असतोय, त्या वाराला डॉक्टर गावात येतोय, म्हणून तर एवढी समधी धावपळ व्हायला लागली ना व. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, बापरे, म्हणजे बघा जग कुठे पोहोचलंय आणि हे गाव कुठे राहिलंय ते. अरे पाच गावांवरती एक डॉक्टर आहे तुमच्याकडे, बरं तो पण वेळेवर अवेलेबल नाही आहे. त्याबरोबर लगेचच आता दुष्यंतला त्याचे वडील म्हणायला लागतात की फक्त गावाची परिस्थिती अशी आहे हे बघणाऱ्यांनी बोलू नये, गावाची परिस्थिती अशी कशी आहे याच्यावर पहिला अभ्यास करावा आणि मग बोलावं. त्याबरोबर दुष्यंत आणि बाबा दोघंही गप्प बसतात. तर बाळजाबाई म्हणायला लागते, क काळजी करू नको कृष्णा, काय बी करू आपण डॉक्टरांना घेऊन येऊ. तू एक काम कर, तू गावात जाऊन सांग डॉक्टरांना आम्ही आणतो म्हणून, मी जाऊन डॉक्टरांना घेऊन येते, डॉक्टरच्या गावी आहेत तिथनं. त्याबरोबर लगेचच आता इथे दुष्यंत म्हणायला लागतो, आई आई तू थांब, मी बघतो काय करायचं ते, मी घेऊन येतो डॉक्टरांना. त्याबरोबर आई आता दुष्यंतला म्हणते, अरे दुष्यंत बाळा नाही ना गं, तू कशाला एवढा त्रास करून घेतोस स्वतःच्या जीवाला, मी आहे ना व, मी बघते. त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, आई अगं त्याच्यात त्रास कसलाय, डॉक्टर्स तर घेऊन यायचेत, मी जाऊन घेऊन येतो डॉक्टरांना, तू काळजी करू नको, मी आहे ना, मी बरोबर सगळं मॅनेज करतो. त्याबरोबर आता काका दुष्यंतला म्हणतो, दुष्यंत तू एक काम कर, सांगाती जाताना कृष्णाला घेऊन जा, म्हणजे तुला तेवढीच मदत होईल, किंवा एक काम कर, गावातल्या काही लोकांना तुझ्याबरोबर घेऊन जा. दुष्यंत म्हणत असतो की नाही नको, मला माझ्या गाडीत कोणीही बसलेलं आवडत नाही, मी माझ्या गाडीने जाईन आणि गाडीने डॉक्टरांना पटकन घेऊन येईन. आता दुष्यंत हे वाक्य इंग्रजीत बोलतो, त्यामुळे कृष्णाला काहीच कळत नाही. कृष्णा लगेचच दुष्यंतला विचारते, मी अभि येऊ काय तुमच्याबरोबर? त्यावर आता मात्र दुष्यंतला राग येतो आणि दुष्यंत म्हणतो, आत्ता सांगितलं ना मी माझ्याबरोबर कोणी नको आहे म्हणून, मग? त्याबरोबर कृष्णा ही आता हळू आवाजात म्हणते, आओ ते तुम्ही जर ते इंग्रजीत बोललासा म्हणून काही कळलं नाही म्हणून परत विचारायलं, येऊ काय म्या तुमच्यासोबत? त्याबरोबर दुष्यंत म्हणत असतो, काही गरज नाही आहे माझ्याबरोबर कोणीही येण्याची, मी जाऊ शकतो एकटा, समर्थ आहे मी, मी जाऊन बोलून आणेन डॉक्टरांना, राहू दे. त्याबरोबर आता कृष्णा ही म्हणत असते, अहो हे गावचे रस्ते आहेत, तुम्हासनी कळणार नाही आणि तुमचा तो नकाशा तो बी धोका देईल तुम्हाला ऐन टायमावर, कळणार नाही कुठच्या कुठं हरवाल ते, म्हणून म्हणायलो मी येतो. त्यावर दुष्यंत म्हणत असतो, तुला काय वाटतं गं, मी शोधू शकत नाही का डॉक्टरांना, मी माझं काय करायचं ते बघून घेतो. त्यावर आई म्हणत असते, अरे दुष्यंत कशाला उगाच हट्टीपणा करतोयस बाळा, घेऊन जा ना कृष्णाला, येते ना ती स्वतःहून तुझ्याबरोबर, हां घेऊन जा तिला बाळा. त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, मी नाही घेऊन जाणार आहे आई. त्यावर लगेचच बाळजाबाई म्हणतात, हे बघ दुष्यंत, मी म्हणते मी जाते तर तू मला बी जाऊ दे ना, आणि मग तुला म्हणते कृष्णाला घेऊन जातो तू तिला बी घेऊन जात नाहीयेस. त्यावर दुष्यंत म्हणतो, अगं आई काय ते झटपटवाडी की काय, तिथून फक्त डॉक्टरांनाच घेऊन यायचं आहे ना, मी येतो ना पटकन घेऊन. त्यावर कृष्णा म्हणते, झटपटवाडी नाही झापडवाडी आहे ते, इथून सुरुवात आहे. त्यावर दुष्यंत म्हणतो, काही म्हणालीस का? कृष्णा म्हणते, व्हय, मी हेच म्हणत होतो की येतो की मी बी तुमच्याबरोबर, तेवढीच मदत होईल तुम्हासनी. आपण दोघं पटकन डॉक्टरजीसनी घेऊ आणि मग येऊ इकडं, तेवढीच जनावरांवरती औषध उपचार पटपट होतील ना हो, म्हणून म्हणते आम्ही. आता दुष्यंत म्हणतो ठीक आहे चल. आणि मग आता कृष्णा आणि दुष्यंत हे दोघं जण जाणार असतात डॉक्टरांना झापडवाडीतून इथे घेऊन येण्यासाठी. खरं तर कृष्णा दुष्यंत बरोबर जाणार असते ही गोष्ट दुष्यंतला आवडलेली नसते, पण आता बाळजाबाई दुष्यंतला गळ घालतात आणि म्हणत असतात की दुष्यंत अरे ऐक आमचं लेका, घेऊन जा कृष्णीला बरोबर. हे बघ ती तुझ्याबरोबर आली तर आमच्या बी जीवाला घोर नाही राहायचा, आणि त्याहून महत्त्वाचं ती डॉक्टरांना ओळखती, तू डॉक्टरांना ओळखतोस का? नाही नवं, म्हणून मग घेऊन जा की कृष्णाला बरोबर, पटकन जावा आणि लवकर लवकर येवा, काय डॉक्टरांची गरज आहे इथं. आणि मग दुष्यंत व कृष्णा दोघंजण निघतात. आता दुष्यंत गाडीत वाट बघत असतो. कृष्णा आल्यावर दुष्यंत तिला विचारतो, कुठं राहिली होतीस? कृष्णा सांगत असते, अहो ते प-, क-, पानखेर काका आहेत ना त्यांची बकरी, तिला बघाय गेली जरा. त्यावर दुष्यंत म्हणतो, हो का, ये बस गाडीत, बकऱ्या खूप बघायला मिळतील तुला आयुष्यभर, चल चल लवकर. आणि मग कृष्णा गाडीत येऊन बसते आणि गाडीचा दरवाजा खाडकन बंद करते. दुष्यंत म्हणतो, अगं ए, ए हळू कर ना बंद दरवाजा, एवढ्या खडकन का माझ्या दा-, गाडीचा दरवाजा ओढलास? त्यावर लगेचच कृष्णा म्हणते, वय काय बरं. आणि मग पुन्हा गाडीचा दरवाजा उघडते आणि हळू बंद करते. आता गाडीचा दरवाजा बंदच होत नाही. दुष्यंत म्हणतो, अगं मूर्ख मुली, उघडला ना गाडीचा दरवाजा, इतक्याही हळू नाही बंद करायचा. आता एक काम कर, मघाच्यापेक्षा थोडं हळू आणि आत्ताच्यापेक्षा थोडा जोरात असा गाडीचा दरवाजा बंद कर. कृष्णा गाडीचा दरवाजा खाडकन बंद करते आणि दुष्यंतला म्हणते, यो मला नाही येत ते करता. दुष्यंत म्हणतो, तुला काय येतं? कृष्णा म्हणत असते, तुम्हाला येतो का नांगर चालवता? दुष्यंत म्हणतो नाही. त्यावर कृष्णा म्हणते, मग जे तुम्हासनी येत नाही ना ते मला येत नाही, जे मला येतं ना ते तुम्हासनी येत नाही, समजलं ना, उगाच मला अक्कल नाही शिकवायची. दुष्यंत म्हणत असतो, अरे ही जाऊ दे, सीट बेल्ट लाव. त्यावर कृष्णा म्हणते, तुम्हाला हौस असेल तर तुम्ही लावा, मला नाही लावायचा. त्यावर दुष्यंत तिला सांगतो, अगं ए मूर्ख मुली, सीट बेल्ट हा हौशीसाठी लावायचा नसतो, सीट बेल्ट हा गरजेसाठी लावायचा असतो, सीट बेल्ट लाव. कृष्णा काही ऐकत नसते, ती म्हणते मला नाही येत लावता ती. त्यावर दुष्यंत लगेच म्हणतो, तू खरंच एक मिनटं. आणि मग तो स्वतःच आता कृष्णाला सीट बेल्ट लावतो आणि मग आता तो गाडी चालू करायला तयार झालेला असतो, गाडी स्टार्ट करत असतो. इतक्यात कृष्णा दुष्यंतला म्हणते, थांबा थांबा थांबा. दुष्यंत म्हणतो, आता काय? त्यावर कृष्णा म्हणते, अहो ते भक्तीला कॉल करून सांगते ना मी जाते ते. आणि मग कृष्णा आता भक्तीला फोन करते. त्यावर दुष्यंत म्हणत असतो, अगं मग भक्तीला फोन करायचं त्यासाठी मी का थांबू, मला थांबायची काय गरज आहे, मी जाऊ शकतो ना गाडी चालू करून. त्याबरोबर कृष्णा म्हणते, थांबे म्हणलं ना हो तुम्हासनी. आणि तोपर्यंत इकडे आता दुष्यंत हा नकाशा काढतो आणि नकाशावर बघतो की किती वेळेचा रस्ता आहे झापडवाडीला जाण्यासाठी, तर तीन तास लागत असतात तिकडे जायला. तर इकडे कृष्णा भक्तीला फोन करते आणि म्हणत असते, भक्ते अगं गावात ती गुरांच्या आजाराची साथ आली आहे ना व, त्याच्यासाठी डॉक्टर बघायला चाललोय आम्ही.
होय भाई, यायला संध्याकाळी रात होईल हेच सांगाय तुला कॉल केला होता. नाही एकली नाही म्या, हाय माझ्या संगात एक बेन, काळजी नका करूस तू माझी. अरे नीट राहा सांभाळून, काय बघते. बरं चल चल चल, ठेवतो ठेवतो म्या ठेवतो हा का. हा होय ग होय असं म्हणत आता कृष्णी फोन कट करते. दुष्यंत म्हणतो झालं सगळं नक्की? त्यावर कृष्णा होकार देते. दुष्यंत म्हणतो आता गाडी चालू करू? कृष्णा म्हणते भाई करा की. मग दुष्यंत आणि कृष्णा आता गाडी चालू करतात आणि प्रवासाला सुरुवात त्यांच्या झालेली असते. इतक्यात नाम्या तात्या म्हणून एक माणूस पुढे येतो आणि म्हणत असतो, अगं कृष्णे, अगं बघ की हे हे वासरू बघ की, अगं मगापासून हे कोकरू असं तापानं फणफणलंय ग, आ ह्याला डॉक्टरजीकडे न्यायचं आहे ग. त्यावर लगेचच आता दुष्यंत म्हणतो मग? त्यावर ते सांगतात की आओ तू कळलं तुम्ही डॉक्टर आणायला जाताय म्हणून आलो इथं धावत पळत. त्यावर लगेचच दुष्यंत म्हणतो हो आम्ही डॉक्टरच आणायला जातोय, तुम्ही मागे गावात जा तिला घेऊन, आम्ही येतो डॉक्टर घेऊन. त्यावर लगेचच आता ते म्हणायला लागतात, अहो दुष्यंत सरकार जायला तीन तास यायला तीन तास, कोकराचा जीव जायलो तेवढ्यात, घेऊन जावा की तुमच्याबरोबर. त्यावर दुष्यंत म्हणतो अहो आम्ही कसं नेणार हे? त्याबरोबर कृष्णा म्हणते तात्या आणा इकडं माझ्याकडं द्या. आणि मग कृष्णा ते कोकरू अलगद गाडीत मांडीवरती घेते आणि म्हणत असते, हे असं घेऊन जायचंय कोकरू, मी जाते घेऊन यांना तात्या डॉक्टरांकडं, तुम्ही काही फार विचार करू नका, मी हाय याच्या संगट, काळजी करू नका. त्याबरोबर ते लगेचच चटणी भाकरी कृष्णाला देतात आणि म्हणत असतात, कृष्णा ही चटणी भाकर आहे घेऊन जा, अगं रस्त्यात तेवढंच तुम्हाला खायला होईल. त्यावर लगेचच कृष्णा दुष्यंतला म्हणते, अहो घ्या की तेवढी चटणी भाकर. त्यावर दुष्यंत म्हणतो अगं ए मला नको आहे ते हायजीन वगैरे काही. त्याबरोबर कृष्णा म्हणते द्या तात्या माझ्याकडं. आणि मग ती चटणी भाकरी घेते आणि लगेचच चटणी भाकरी घेऊन ती ठेवून देते आणि म्हणत असते की चला. इतक्यात आता तिथे बाळजाबाईंनी जो माणूस पाठवलेला असतो तो आलेला असतो. त्याने आता दुष्यंतसाठी डबा आणलेला असतो. तो म्हणत असतो, दुष्यंत सरकार हे बाळजाबाईंनी तुम्हाला द्यायला सांगितलंय, तुम्ही घरून काही न खाता पिता आणि न काही घेता निघालात ना म्हणून हे घ्या. दुष्यंत लगेचच त्याला म्हणायला लागतो, अरे कशाला आणलंस, आम्ही खाल्लं असतं रस्त्यात काहीतरी, केलं असतं मॅनेज, बाय the way असू दे, दे इकडे. आणि हो आता सांभाळून जा, जातानाचा रस्ता जरा अवघडच पडेल कारण पावसाचं ढगाळ वातावरण झालंय. त्यावर तो म्हणत असतो, वय वय दुष्यंत सरकार तुम्ही जे सांभाळून जावा. त्यानंतर आता इथे दुष्यंत हा गाडी चालू करत असतो. तर तो कृष्णाला सांगतो की हात खाली पाय खाली सगळं व्यवस्थित, माझ्या गाडीला कुठेही कोकरू टच होता कामा नये, समजलं? कृष्णा म्हणत असते वय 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 कळलं समज, चला की करा आता गाडी चालू. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता दुष्यंतचा काका हा मोबाईल बघत बघत पाणी पित बसलेला असतो. इतक्यात त्या ठिकाणी आता काकू म्हणजेच बहिणावतीबाई आलेली असते आणि बहिणावतीबाई हे असे काकाला मोबाईल आणि खाताना खेळताना आणि चणे खाताना बघते आणि तिला खूपच राग येतो. ती म्हणत असते, काय चाललंय तुमचं, मोबाईल खेळताय, चणे खाताय, पाणी पिताय, हां तिथं माझा लेक तुरुंगात पडलाय आणि तुम्हासनी ह्यो असा समजा टाइमपास सुचायला व्हय. त्याबरोबर लगेचच आता ते म्हणायला लागतात की अहो एवढं इलेक्शन होऊन जाऊ द्या की. त्याबरोबर लगेचच आता बहिणावती म्हणायला लागते, काय शपथ दिला होता तुम्ही आमासनी, ह्या वेळच्या इलेक्शनमध्ये फक्त बहिणावती बाई म- मंगेशराव ढाले पाटील हिचंच नाव गाजणार म्हणून. मग आता काय होते, आता नाव कुणाचं गाजतंय, धुरळा कुणाच्या नावाचा उडतोय, त्या बाळजाबाईच्या नावाचा, आणि आमच्या नावाचं मात्र काहीच नाहीये. हे बघा, तुम्ही जर आमचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय तसं जर आमच्या लेकाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला जात असाल ना तर आम्ही तुम्हाला तसं काही करू देणार नाही. या एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आम्ही जर आमच्या लेकराला सोडवण्यासाठी धडपड करायची ठरवली ना तर मग ते तुम्हाला समजायच नाही महागात पडेल आणि मग बघाल काय होईल ते, बहिणावतीबाई काय करू शकतात ते. तर आता दुसरीकडे आपण पाहतो की कृष्णा ही गाडीत बसलेली असते आणि बसल्या बसल्या आता कृष्णाला झोप यायला लागते आणि आता कृष्णाला इतकी जास्त झोप यायला लागते की सरळ तिचे डोळे बंद होतात. आता डोळे बंद करून कृष्णा दुष्यंतच्या खांद्यावरती डोकं टेकते. आता दुष्यंत एका बाजूला ड्राईव्ह करत असतो, दुसऱ्या बाजूला कृष्णाने खांदा डोक्यावरती ठेवलेला असतो, डोका खांद्यावरती ठेवलेला असतो. दुष्यंतला कळत नसतं की काय करावं. मग तो दुष्यंत आता कृष्णाला थोडा धक्का देतो. कृष्णा जागी होते खडकन आणि विचारते, काय झालं, आली का, आली का झापडवाडी? त्याबरोबर दुष्यंत म्हणतो, अजून तीन तास दाखवतायत झापडवाडीला जाय जाण्यासाठी, नाही आलेली अजून, चालवतोय गाडी, रस्त्यात आहोत आपण. त्यावर कृष्णा म्हणते, अहो मग कशापायी उठवलं मला, चांगली झोप लागली होती, इथं आधीच मला झोप लागत नाहीये कालच्या रात्रीपासून, आत्ता कुठं जरा डोळा लागला होता तर तुम्ही लगेच उठवून बसवलं, काय हो हे. त्याबरोबर बकरी बे बे करत असते. तर दुष्यंत म्हणत असतो, ए गप्पा कर तिला पहिलं. तर कृष्णा म्हणत असते, होय ग होय ग, तुला घेऊन जातोय डॉक्टरजीकड, काळजी नका करू, काळजी नका करू. आणि मग कृष्णा आता दुष्यंतला म्हणत असते, आता तुमचं बरं आहे, म्हणजे तुमच्या गाडीत बोलायचं नाही, हसायचं नाही, पायावर घेऊन बसायचं नाही, हातवारे करायचे नाही, कुठं हात लावायचा नाही, आणि वरनं आता हे झोपायचं बी नाही का? त्यावर दुष्यंत म्हणतो, नाही अजिबात नाही, माझ्या गाडीत व्यवस्थित नीट बसून राहायचं, समजलं? त्याबरोबर आता कृष्णा म्हणत असते की वाह, म्हणजे हे बरं आहे, समजा नुसतं उलटंच आहे तुमचं, तुमच्यापेक्षा का नाही ही बकरी परवडली, म्या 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 करत्या पण कमीत कमी काहीतरी बोलत्या तरी, स्वतःच्या भावना तरी दाखवत्या. त्याबरोबर दुष्यंतला राग येतो. दुष्यंत म्हणतो, काय माझ्यापेक्षा ही बकरी परवडली ना तुला, ठीक आहे. आणि मग तो गाडी बाजूला लावतो आणि म्हणत असतो, उतर. कृष्णा म्हणते, काय? दुष्यंत म्हणतो, हो उतर ना उतर, तुला माझ्यापेक्षा जास्त ही बकरी परवडली ना, बकरी चांगली आहे, मग आता तू उतर आणि ह्या बकरीबरोबर तुला किती गप्पा मारायच्या आहेत तेवढ्या गप्पा मार आणि गप्पा मारत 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 याला घेऊन ये, हां चालेल ना, चल.
त्याबरोबर कृष्ण म्हणते, आओ आओ असं नका करू की, थांबा थांबा, तुम्ही लई चांगले हायसाच, हां खरंच तुम्ही लईच चांगले आहात, पण आता असं आम्हाला सोडून जाऊ नका हो, आम्हाला घेऊन चला की तुमच्याबरोबर. दुष्यंत म्हणत असतो, मग गप्प बसायचं, उगाचच्या उगाच मला अक्कल शिकवायची नाही आणि माझ्यासमोर बोलायचंही नाही, हं मी घेऊन जातोय ना. मग आता कृष्णा ही बरं म्हणते आणि मग ती गप्प बसते. त्यानंतर आता दुष्यंत पुन्हा एकदा गाडी सुरू करतो. कृष्णा, दुष्यंत, बकरी तिघंजणं चाललेले असतात. तर आता इथे आपण पाहतो की रात्र खूप झालेली असते. दुष्यंत आणि कृष्णा गाडीतून खाली उतरतात. आता इथे दुष्यंत म्हणत असतो, बापरे इथे आता आपण कसं राहायचं. कृष्णा म्हणते, अहो त्यात काय एवढं, मी आहे ना हो, म्या का असताना काळजी कशापायी करताय, मी आहे तुमच्या जोडीला. त्यानंतर आता आपण पाहतो की इथे काही लोक कृष्णावरती हल्ला करतात. आता कृष्णावरती पुरुषांनी हल्ला केलेला असतो. कृष्णा त्यांच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करत असते पण तिला जमत नाही. मग ती जोरात दुष्यंतच्या नावाने हाक मारते, दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार. त्याबरोबर दुष्यंत तिकडे येतो आणि तो त्या गुंडांना मारायला लागतो आणि कृष्णाला वाचवतो. आता ते सगळे गोल मशाली घेऊन त्या दोघांच्या उभे असतात. तर आता इथे कृष्ण कृष्णा आणि दुष्यंत हे एकमेकाला पाठ देऊन उभे असतात. कृष्णा म्हणत असते, आता काय मी इथं जगत नाही, मी मरतोय. त्यावर दुष्यंत म्हणतो, काळजी करू नको, मी जोवर जिवंत आहे तोवर तुला इथे काहीच होऊ देणार नाही. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग आजच्या पुरतं इथंच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.